VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आक्का सौ लताबाई शंखपाल यांच्या पाचव्या स्मृतिदिनी आदरांजली. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या आणि महिला सबलीकरण व आदिवासी पाल्यांच्या शिक्षणासाठी आपले जीवन समर्पित समर्पित करणाऱ्या सौ लताबाई सुरेशराव शंखपाल यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. आक्का या प्रेमाच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या लताबाई यांचे दुर्दैवी निधन पाच वर्षापूर्वी नऊ ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी कोरोनामुळे आणि पिंपळनेरमधून एक दिव्य ज्योतीचा अस्त झाला. कार्य आणि जीवन प्रवास. एक एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी पिंपळनेर येथे जन्मलेल्या लताबाई यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कन्याशाळा, माध्यमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल पिंपळनेर येथे झाले आणि त्यांनी कर्मवीर आ मा पाटील वरिष्ठ महाविद्यालय पिंपळनेर येथून बीकॉमची पदवी घेतली. वयाच्या बावीसाव्या वर्षी नेर येथील श्री सुरेश बाबूराव शंखपाल यांच्याशी त्यांचा विवाह झाला. कौटुंबिक जबाबदारी सांभाळून त्यांनी समाजकार्याची कास सोडली नाही. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या काळात त्यांनी ग्रामपंचायत सदस्य पिंपळनेर म्हणून सक्रिय काम केले. अनेक महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या उदात्त हेतूने त्यांनी तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय गोविंद शिवराम चौधरी यांच्या सहकार्याने नालंदा महिला गृह उद्योगाची स्थापना केली. आदिवासी पाल्यांना शिक्षण मिळावे या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी चंद्राई महिला मंडळ संचालित केंद्रीय निवासी आश्रमशाळा फक्त एस टी पानखेडा येथे सुरू केली. सुरुवातीला शासनाने कोणतेही अनुदान नसताना जवळपास दोन वर्ष त्यांनी स्वतःच्या घरातून सर्व खर्च केला. त्याचबरोबर मागासवर्गीय विद्यार्थिनींसाठी शिक्षण सुलभ व्हावे म्हणून त्यांनी समाज कल्याण विभागामार्फत केंद्रीय मुलींचे निवासी वसतिगृह सुरुवातीला दोनशे, आज मितीस सुमारे तीनशे विद्यार्थिनींसाठी पिंपळनेर येथे सुरू केले. लताबाई शंखपाल यांनी अत्यंत कमी कालावधीत शिक्षण आणि महिला सबलीकरणाच्या क्षेत्रात केलेल्या कार्यामुळे त्यांचे नाव कायम प्रेरणास्त्रोत म्हणून जपले जाईल. त्यांच्या कार्याचा आणि शैक्षणिक उपक्रमांचा वसा त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री विवेक शंखपाल हे तितक्याच योग्य रीतीने आणि यशस्वीपणे पुढे चालवत आहेत.
अक्कांविना अधुरा आहे हे सिद्ध होत आहे. व्यक्ती जन्माला येते, मार्मिकतेनं सांगतो, ज्याचं बारसं होतं त्याचं उत्तरकार्य ठरलेलं असतं. पण हा जो प्रवास असतो मधला, तो प्रवास प्रत्येकाच्या दृष्टीनं वेगळा असतो. प्रत्येकाच्या जीवनाचं पुस्तकातलं पान हे अनोखं असतं. पण ह्या जीवनाच्या पुस्तकातल्या पानामध्ये प्रत्येक अक्षर आणि शब्द आणि ओळ जिनं आपल्या कर्तृत्वाने आणि कार्यानं साऱ्यांच्या मनावर बिंबवली ती आमची भगिनी. स्वर्गीय म्हणताना मन धजत नाही, पण नियती पुढेही काही चालत नाही. असं म्हणतात, जी माणसं कमी काळ या भूतलावरती येतात पण आपल्या कार्यानं सदोदित अमरत्व प्राप्त करतात, त्यातलं एक व्यक्तिमत्व आहे. अक्काने आपल्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी.